नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? असायलाच हवं. तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे आपल्याच लाडक्या चॅनलमध्ये. तर आज ॲक्च्युली आहे आईचा वाढदिवस, तर आम्ही सगळे मिळून आईला बाहेर जेवायला नेतोय. आणि I am so sorry, मी सगळ्यांच्या कमेंट्स वाचत होते. सगळे मला सारखे सांगतायत की ताई मोठा व्लॉग कर, मोठा व्लॉग कर. परंतु आम्ही जसं देवदर्शन वगैरे सगळं करून आलो, आम्ही सगळे आजारी पडलो, सगळ्यांना ताप, सर्दी, खोकला हे चालूच होतं आणि मग त्यात आमचा आजारपणातच सगळा वेळ गेला. परंतु मी शॉर्ट्स मात्र सारखी अपलोड करत होते आणि I hope तुम्ही माझे शॉर्ट्स बघत असणार आहेत. तर येस, आजचा हा थोडासा मोठा व्लॉग अपलोड करते आईच्या वाढदिवसाचा. भाऊ येतोय आम्हाला घ्यायला, कारण बाहेर प्रचंड पाऊस आहे. सो तो म्हणाला की तुम्ही घरीच थांबा, मी घ्यायला येतोय. तर आम्ही आता पटकन आवरून घेतो आणि मग आपण सगळे मिळून आईचा बर्थडे सेलिब्रेट करूया.
Every single day, I'm gonna make something great. That's my way. Every single
भाऊ आलाय बाहेर घेण्याकरता, स्वतः आम्ही जातोय. आम्ही आता निघालो आई बाबांच्या celebration करता. सगळे आमची व्हाईट टीम आहे. आम्ही जसं देवदर्शन करून आलो तसे सगळे आजारी पडलो, कारण सतत पाऊस चालू आहे. आणि त्यानंतर आम्ही आज बाहेर निघतोय कारण की आईचा वाढदिवस आहे, नाहीतर आम्ही सगळे खूपच आजारी होतो आणि घरातच होतो. आणि आम्ही आलोय सुख करता आणि आम्ही पोहोचलोय. आई बाबा ऑलरेडी आलाय, सो आता आपण आज जाऊया आणि आईला विश करूया. आज नेमका खूप पाऊस पडतोय पुण्यात. आपण इथे सुख करताला आलोय. बाबा बाहेरच उभे आहेत. तिकडे बाबा. हा. अरे नाजू, तेव्हा आजू बघ, आजू. जा जा जा. Thank you. तिकडे आई बसली आहे, मस्त दिसते आहे. Happy birthday. हे तुला मिठाई
हो, thank you.
आणि हे आमच्याकडनं गिफ्ट.
वा, बापरे बापरे.
हळूहळू हळू.
अरिन किती ना काय काय खूप खूप अरे मजा येते ना अनु? ते एक एक आणताय, अनुराग वाट बघतोय काय काय आणताय. <laughs> गेस करतोय, गेसिंग गेम चाललाय त्याचा. अरिनला पण खूप काय काय दिसते ना, मामाकडनं लाड करून घेतोय. आपलं झालं आता आमचं जेवण, आम्ही निघालो. Yes. <laughs> Shri happy birthday to you, may God bless you.
Happy birthday to Irene.
Thank you.
हे असं छोटंसं आईच्या वाढदिवसाचं celebration आम्ही केलं आहे. पाऊस असल्यामुळे बाकी कुठे फिरायला जाता आलं नाही, परंतु पाऊस थांबल्यावर मात्र एखादी ट्रिप नक्की प्लॅन करू आणि तुम्हालासुद्धा मी घेऊन जाईन. खूप वर्षांनी असं सोबत बर्थडे सेलिब्रेट करता आला आहे आम्हाला. आणि येस, I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. लवकरच भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मजेत राहा, आनंदात राहा आणि काळजी घ्या. धन्यवाद.
Every single day, I'm gonna make something great. That's my way. Every single day.